पूर्ण काम केलेलं आहे. अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला ऐकायचं आहे. परंतु बऱ्याच मान्यवरांनी, अवघे पाच मिनिट आपल्या सर्वांचे घेतो, बऱ्याच मान्यवरांनी या ठिकाणी काही खंत शंका उपस्थित केल्या की हे स्टेज, ही जागा आणि या ठिकाणी कमर पातळी सोडून काही गोष्टी त्या ठिकाणी काही लोकांनी केल्या. आणि निश्चितच राजकारणाची पातळी आता फार मोठ्या प्रमाणामध्ये खालावत चाललेली आहे. मला सुद्धा काही व्हिडिओ ऐकायला मिळाले, त्यावेळेस माझ्या विरोधात सुद्धा काही लोकांनी त्या ठिकाणी बोलण्याचं काम केलं, खासदारांनी केलं, इथल्या काही आमच्या माजी आमदारांनी केलं, नेत्यांनी केलं. खासदारची तर काका अशी अवस्था झाली त्या बंडू जाधवची. त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये या लोकसभेमध्ये सहा विधानसभा आहेत, सहा मी लढलेलो आहे. घनसावंगी, परतूर, जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी या सहा विधानसभेमध्ये तिची अशी अवस्था आहे, ज्याचं ज्याचं त्यानं काम केलं ते सगळे पराभूत झाले, सगळेच. तुमच्या विरोधात काम केलं तुम्ही निवडून आले, माझ्या विरोधात काम केलं मी निवडून आलो, मेघना दिदीच्या विरोधात काम केलं त्या निवडून आल्या, राहुल पाटलाच्या पक्षाच्या विरोधात त्यानं काम केलं राहुल पाटील निवडून आला, तिकडं परतूरला बबनराव लोणीकरच्या विरोधात काम केलं ते निवडून आले. आणि हिकमत उढाण, ज्या हिकमत दादा उढाण जे आता घनसावंगीचे आमदार आहेत, मागच्या दोन हजार एकोणीसला अक्षरशः ह्यांची निवडणूक डोक्यावर घेऊन त्यांनी काम केलं होतं. त्या हिकमत दादाच्या उडानच्या विरोधात सुद्धा एवढं प्रचंड त्यांनी काम केलं, ते सुद्धा हिकमत दादा उडून आले. म्हणजे यांचा पायगुण कसा आहे. आता परभणी जिल्ह्यातल्या लोकसभेच्या मतदारांनी, जिल्ह्यातल्या लोकांनी आता विचार करावा की आपण जे खासदार पंधरा वर्ष निवडून दिलेले आहेत त्यांच्याही कामाचा आढावा काहीतरी घ्या, कुठेतरी विचार करा. इथं यायचं बोलायचं, आमच्या इकडे यायचं बोलायचं, नुसतं बोल बच्चन, काम काय हे सुद्धा तुम्ही लोकांनी विचारलं पाहिजे. पण बालजीनं जसं सांगितलं की पंचेचाळीस वर्षात निधी या गंगाखेडमध्ये आणला तेवढा गुट्टे साहेबांनी आणला, त्याला विचारायचं ना, तुम्ही दहा वर्ष परभणीचे आमदार होते, पंधरा वर्ष जिल्ह्याचे खासदार होते, काय दिवे लावले भाऊ? हे विचार करण्याचं विचाराचं जाब तुमचं काम आहे. निवडणूक होऊन गेलेली आहे, निवडणुकीचं भाषण नाही आहे. पण तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगतो की गंगाखेडवाल्यांनी खूप प्रेम केले त्याच्यावर. माझा जन्म इथला, इथलं ता सगळं म्हणजे ए टू झेड गंगाखेडची मला माहिती, आणि मी इथं मायनस, त्याला तुम्ही प्रेम दिलं म्हणून ही खंत आहे. आणि म्हणून ही या गोष्टी तुम्हाला बोलून दाखवतोय की गंगाखेडवासियांना सुद्धा या गोष्टी त्याला बोलून दाखवल्या पाहिजे, व्यापाऱ्यांनी बोलल्या पाहिजे, सर्वसामान्यांनी या ठिकाणी बोलल्या पाहिजे. आता आमच्या कविता शेर आमच्या अकबरभाईने या ठिकाणी बोलून दाखवला आणि एका नटाचं नाव घेतलं, महानायक आहे, मी नाव नाही घेऊ शकत, फार महा मी ना मानतो त्या महानायकाला, पण त्या महानायकाचा एक पिक्चर होता, कोण सांगू शकेल का? अमिताभ बच्चनजीचा एक प्रसिद्ध सिनेमा आहे त्यांचा.